हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. तर आज मी एक टॉपिक घेऊन आले आहे माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी. तर तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल की शॅम्पू केसांना लावल्यानंतर आपण आपल्या केसांना कशा पद्धतीने सुंदर बनवू शकतो, त्यासाठीच तुम्ही आज हा व्हिडिओ बघणार आहात. तर आज मी तुम्हाला म्हणजे शॅम्पू तर सगळेच करतात, पण शाम्पूमध्ये अशी आपण म्हणजे कुठली गोष्ट add करू शकतो, कुठली वस्तू add केली तर त्याच्याने आपले केस एकदम निरोगी राहणार आहे, सॉफ्ट होणार आहे, केसांमधला कोंडा निघून जाणार आहे आणि तुमची जर खूप कर्ली केस असतील तर ते स्ट्रेट होणार आहे. हे सगळं नॅचरल पद्धतीने होणार आहे. तुम्हाला एकही रुपया खर्च करायची गरज नाही. जे आपण पार्लरमध्ये जाऊन करतो, हेअर स्पा करतो, हेड मसाज करतो, तेच तुम्हाला घरी करायचं आहे. पण तुम्ही शाम्पूमध्ये ती गोष्ट add करून कशा पद्धतीने करू शकता तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. मी खूप प्रयत्न करते, मी तुमच्यापर्यंत वेगवेगळे व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करते आहे. तरीसुद्धा तुम्ही मला सांगा की तुम्हाला आपल्या चॅनलवर काय बघायला आवडेल, मला नक्की सांगा तुम्ही आणि मला सपोर्ट करा. जास्तीत जास्त माझे व्हिडिओ बघा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला अजून काय बघायला आवडेल ते सांगा. आणि माझ्याकडून काही चूक होत असेल तर ते पण मला सांगा तुम्ही. म्हणजे कसं आहे, तुमच्याकडून जसं मी तुम्हाला शिकवते आहे, मी सांगते आहे तुम्हाला, तसं मला म्हणजे तुम्हीही काहीतरी शिकवा, तुमच्याकडून पण मला शिकायला आवडेल. तर काही असेल तर मला सांगा आणि तुम्हाला अजून आपल्या चॅनलवर काय बघायला आवडेल ते मला नक्की सांगा. कारण प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, प्रत्येकाला वेगवेगळं बघायचं असतं. तर मी तुम्हाला दाखवते, पण तुम्हाला काय आवडेल बघायला ते पण मला सांगा. तर कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला कुठल्या सब्जेक्टवर व्हिडिओ बघायला आवडतील आपल्या चॅनलवर. तर प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की आपले केस निरोगी राहावे, मजबूत चमकदार राहावे, त्यानंतर आपले केसांची वाढ व्हावी, आपले केस गळू नये. आता केस गळणं म्हणजे ही इतकी मोठी समस्या झाली आहे, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे की प्रत्येकाचे केस गळतात. म्हणजे किती काळजी घ्या तरीसुद्धा गळतात आणि काळजी घेणं आपल्याला तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी म्हणजे जास्त प्रमाणात पाणी पिणं. जास्त प्रमाणात म्हणजे कसं की दिवसातनं सात ते आठ ग्लास पाणी आपण प्यायला हवं. जसं ते आपल्या शरीरासाठी गरजेचं आहे तसं आपल्या केसांसाठी सुद्धा ते खूप गरजेचं आहे. तर जास्तीत जास्त पाणी प्या. पाणी पिण्यात तुम्ही म्हणजे कुठे इकडे तिकडे करू नका, पाणी भरपूर प्रमाणात प्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हेअर वॉश करतात पण कशा पद्धतीने करतात? आठवड्यातनं कमीत कमी एक वेळा किंवा दोन वेळा तरी हेअर वॉश व्हायला पाहिजे. ही गोष्ट लक्षात घ्या, दोन वेळा तर व्हायलाच पाहिजे, एक वेळा पण नाही. कारण आता वातावरण असं आहे की दोन वेळा आपल्याला हेअर वॉश करणं गरजेचं आहे, एक वेळा करून होणार नाही. आणि ऑइलिंग करताना म्हणजे ऑइलिंग होणं पण गरजेचं आहे. काही जण तसंच हेअर वॉश करतात, ऑइलिंग करत नाही. तर तेल लावणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. तर ज्या दिवशी तुम्ही हेअर वॉश करणार त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही केसांना तेल लावा आणि हळूवार मसाज करा. एकदम केसांना रगडू नका, प्रेशर देऊ नका, त्याच्याने काय होतं केस तुटतात. तर हळूवारपणे तुम्हाला मसाज करायची आहे. आणि केसांमध्ये तेल पण तेल लावणं तितकंच गरजेचं आहे, पण जास्त वेळ तेल पण ठेवू नका. काही ना काही सवय असते की तेल लावलं चार चार दिवस केसांमध्ये तेल असतं, पचपचीत तेल असतं, त्यामुळे सुद्धा केस खराब होतात, हे लक्षात घ्या. कारण केसांमध्ये तेल असतं आणि बाहेरचं जे प्रदूषण असतं तर ती जी धूळ असते, ती जी घाण असते ती आपल्या केसांवर येते आणि जमा झाल्यानंतर ती तिथेच राहते, ती बाहेर पडत नाही. त्यामुळे तेल जास्त वेळ ठेवू नका. फक्त सात ते आठ आपल्याला तेल ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही आदल्या दिवशी लावा रात्री किंवा संध्याकाळी लावा आणि सकाळी लगेच हेअर वॉश करा. तर या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आणि त्यानंतर आहे की केस विंचरणं. तुम्ही दिवसातनं किती वेळा केस विंचरतात? दिवसातनं कमीत कमी दोन वेळा केस विंचरणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही केस विंचरणार नाही दोन दोन तीन तीन दिवस तर त्याच्यामुळे सुद्धा केस तुटतात आणि खूप जास्त प्रमाणात ड्राय होतात. तर आज मी तुम्हाला चार पद्धतीने तुम्ही तुमच्या केसांना कसं चांगलं ठेवू शकतात, कसं निरोगी ठेवू शकतात, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या टिप्स मी तुम्हाला देणार आहे. तर आपली पहिली टीप आहे ग्लिसरीन. जसं ग्लिसरीन आपल्या ओठांवर काम करतं, ओठ आपले सॉफ्ट होतात. आपला चेहरा म्हणजे आपला जर आपली स्किन ड्राय असेल तर ग्लिसरीन लावल्यानंतर सॉफ्ट होते. तसंच केसांसाठी सुद्धा ग्लिसरीन खूप उपयोगाचं आहे. तर तुम्हाला शाम्पूमध्ये ग्लिसरीन मिक्स करायचं आहे आणि हेअर वॉश करायचे आहे. आता हे केल्यानंतर काय होणार आहे, केस निरोगी होतील, चमकदार होतील आणि मजबूत होतील. यामुळे तुमचे केस चमकदार होणार आहेत, सॉफ्ट होणार आहेत आणि तुमच्या केसांमध्ये जर कोंडा असेल तो सुद्धा निघून जाणार आहे. तुम्ही हा उपाय करून बघा. आता आपली आहे टीप नंबर दोन, कोरफड ॲलोवेरा जेल. आता यासाठी तुम्ही शॅम्पूमध्ये कोरफड मिक्स करू शकतात, जे ओरिजिनल येतं त्याचा गर काढायचा आहे तुम्हाला. तो नसेल तर तुम्ही ॲलोवेरा जेल घेतला तरीही चालेल, पण ॲलोवेरा जेल चांगल्या कंपनीचा घ्या, हर्बल घ्या, म्हणजे केमिकलयुक्त घेऊ नका. तर तो जेल तुम्हाला शॅम्पूमध्ये मिक्स करायचा आहे आणि केसांना लावायचा आहे. तर याच्याने होणार काय आहे की तुमचे केस जर निर्जीव असतील, शॅम्पूमध्ये कोरफड ॲड केल्यानंतर तुमच्या केसांना भरपूर जास्त प्रमाणात पोषण मिळणार आहे.
म्हणजे तुमचे केस हेल्दी होणार आहेत, दाट होणार आहेत. कारण कोरफडमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई असतं, त्यामुळे या गोष्टी होणार आहेत. तुम्ही करून बघा, हे उपाय तुम्ही नक्की करा. आता आपली आहे टीप नंबर तीन, मध. शाम्पूमध्ये मध मिक्स करून लावणे. आता हे का करायचं? ज्यांचे कुरळे केस असतील, ज्याला आपण कर्ली हेअर म्हणतो, बऱ्याच जणांना खूप कंटाळा येतो कर्ली हेअरचा, अगदी म्हणजे असा झुपका दिसतो केसांचा, त्यांना ते आवडत नाही, त्यांना स्ट्रेट केस आवडतात. तर त्यासाठी आपण पार्लरमध्ये जातो, पार्लरमध्ये गेल्यानंतर खूप आपल्याला खर्च करावा लागतो किंवा मग महागड्या क्रीम्स आणायच्या आणि त्या लावायच्या, त्यात खूप जास्त प्रमाणात केमिकल असतं. आणि मग होतं काय की हे straightening करायच्या नादात आपण आपल्या केसांचं नुकसान करतो. तर तुम्हाला जर कर्ली केस स्ट्रेट करायचे असतील नैसर्गिक पद्धतीने, म्हणजे नॅचरल तुम्हाला करायचे असतील, तर हा एक छोटासा उपाय आहे, तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला शाम्पूमध्ये मध मिक्स करायचा आहे आणि मध मिक्स केल्यानंतर तुम्हाला शॅम्पू करायचा आहे, केसांना लावायचा आहे. अगदी हलक्या हाताने मसाज करा, जास्त रगडू नका. कधीही तुम्ही हेअर वॉश करणार तर ते करत असताना जास्त प्रमाणात रगडू नका केसांना, एकदम स्मूथली शॅम्पू लावायचा आहे, जास्त रगडायचं नाही, त्याच्याने केस खराब होतात. तर यामुळे तुमचे केस मऊ होणार आहे आणि हळूहळू तुमचे केस सरळ होणार आहेत, जे कर्ली केस असतील तुमचे ते. आता टीप नंबर चार, साखर. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की भावना हे काय सांगते, म्हणजे शॅम्पूमध्ये साखर add करायची का? साखर खायची असते, पण नाही, साखर सुद्धा खूप छान काम करणार आहे तुमच्या केसांवर. तुम्ही शॅम्पूमध्ये साखर मिक्स करून लावून बघा, काय फरक पडतो मला सांगा. साखर आपल्या केसांच्या आरोग्यासाठी खूप चांगली असते. तुम्हाला काय करायचं आहे, शॅम्पूमध्ये थोडी साखर घ्या आणि छान मिक्स करा, तिला मेल्ट करा आणि ती मेल्ट झाल्यानंतर हळूवार टाळूवर मसाज करा. इथे हलक्या हाताने मसाज करा, एकदम रफली करू नका. आधी तिला छान मेल्ट करून घ्या, त्यानंतर हलक्या हाताने मसाज करा आणि त्यानंतर हेअर वॉश करा. असं केल्याने तुमचे केस चमकदार आणि मऊ होणार आहेत. तुम्ही करून बघा आणि तुम्हाला काय फरक पडतो, तुम्हाला काय रिझल्ट दिसतात मला नक्की सांगा आणि मला कमेंटमध्ये सांगत चला तुम्हाला काय वाटतं. माझे व्हिडिओ तुम्ही बघतात, त्यानंतर तुम्ही माझे व्हिडिओ बघून तसं करतात, तर जे काही मी तुम्हाला टिप देते किंवा सेवा देते तर तुम्हाला काय फरक पडतो मला नक्की सांगा. कोण कोण करतं तेही सांगा. आता मी तुम्हाला हे चार टिप्स दिलेले आहेत, ते तुम्ही टिप्स फॉलो करा आणि ते केल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट मिळतो मला नक्की सांगा.
अगदी छोटासा व्हिडिओ होता, तर मला प्लीज तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा. मला सांगा की तुम्हाला आपल्या चॅनलवर काय बघायला मिळेल. तुम्ही जर सांगणार तर मला त्याची खूप मदत होणार आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.